नमस्कार,मित्रांनो, आता आलोय ते म्हणजे आपण आयशा विलामध्ये आणि तुम्ही रोल्स रॉयस बघू शकता. खूप जुनी स्टोरी आहे ही गाईज. तर आपण आतमध्ये पण जाऊन बघूया काय आहे ते. सर्व पडलेलं आहे मित्रांनो हे. तर आपण वरती जाऊन बघूया. वरती आयशा नावाच्या मुलीची रूम होती गाईज. तर मग वरती आलोय, बघू आपण वरती कसं काय आहे ते. बघा इकडे एक रूम आहे, सगळं पडलेलं आहे गाईज हे बाथरूम वगैरे. आणि मित्रांनो इथे आहे ते म्हणजे आपले आयशाचं रूम आहे आणि हा आयशाचाच बेड होता I think. सगळं काहीच पडलंय. तर काय जिथे आपण नक्की येण्याची ट्राय करू. तर मित्रांनो कसं वाटतंय तुम्हाला? पण स्टोरीवरून तरी वाटते असं काय नाही इथं. पण मी तुम्हाला मित्रांनो करून दाखवलं, कारण मी बोलतो ते करतोच. आणि शंभर टक्के नाईटला पण आपण येऊन जाऊ विल्यातून. आणि मित्रांनो ही बघा हे रोल्स रॉयस, म्हणजे ज्या वेळी म्हणजे आपली सायकल घ्यायची ऐपत नव्हती त्यावेळेला त्यांनी गाडी घेतली होती. हीच ती रोल्स रॉयस, तिचं आता रूप नाही बघवत. हीच ती मित्रांनो रोल्स रॉयस आहे. तर मित्रांनो तुम्हाला आज विल्ल्यामध्ये आले तर तुम्हाला कसं वाटतंय आज?
एक नंबर, लाईक करायला विसरू नका.
सगळी गाडी पडलेली आहे.